एक महत्त्वाची बातमी, बीड प्रकरणी आज मुख्यमंत्री बोलणार आहेत. आमदार सुरेश धस यांनी या संदर्भातली माहिती दिली आहे. या प्रकरणामध्ये कुणालाही सोडणार नाही, बीड प्रकरणी कारवाई होणारच असा विश्वास धस यांनी व्यक्त केलेला आहे.
बीडमधलं हत्या प्रकरण ज्यांनी सुरुवातीपासून लावून धरलेलं आहे असे भाजपचे आमदार सुरेश धस आपल्यासोबत आहेत. अ, सुरेशजी, आज नागपूरच्या विधिमंडळामध्ये मुख्यमंत्री या सगळ्या प्रकरणासंदर्भात भाष्य करणार आहेत, माहिती देणार आहेत किंवा काय कारवाई करणार आहेत याची सभागृहाला माहिती देणार आहेत?
नाही, कालच माननीय मुख्यमंत्री महोदयांनी त्या ठिकाणी जाहीर केलेले आहे, राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाच्या आणि अभिनंदनाच्या ठरावावरती बोलत असताना राज्याचे मुख्यमंत्री यांनी का लॉ आम्हाला महायुतीला मिळालेला मॅन्डेट महायुतीला का आणि जे फेक नरेटिव्ह, ज्या फेक नरेटिव्हवरती लोकसभेमध्ये विरोधी पक्ष म्हणजे मविआ सक्सेस झाली, मग त्याला थेट उत्तर आमच्या माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि आमच्या महायुतीने दिलं आणि त्याचे परिणाम म्हणून लोकांनी आम्हाला जे आहे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये एवढी थम्पिंग मेजॉरिटी कधीच दिली नव्हती. त्या थम्पिंग मेजॉरिटी आमच्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडे बघून त्या ठिकाणी दिली आणि कशा कशा पद्धतीने मतदान झालं, काय झालं आणि हे रोज उठून जे मारकडवाडी वगैरे लावून धरलं होतं यांनी, आता कुठंच काही सापडाना म्हणून मारकडवाडी की जय, हे असला जो उद्योग होता.
बरं, नाही, हे वेगवेगळे मुद्दे झालेच, हे वेगवेगळे मुद्दे झालेच, पण सगळ्या राज्याचं लक्ष लागलेलं आहे ते म्हणजे बीडमधल्या हत्या प्रकरणात काय होतंय, कारण आपणच वस्तुस्थिती जी काय आहे ती मांडलेली आहे, त्यामुळेच ह्या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झालेला आहे. वाटतंय ह्या सगळ्या संदर्भात कारवाई केली जाईल, कारण इतके दिवस उलटले तरी फक्त आरोप प्रत्यारोप होतात आहे, मात्र ज्या आकांचा उल्लेख केला जातोय किंवा ज्या काही बाबी समोर आल्या जातात त्याच्यावर ठोस कारवाई होताना अद्याप दिसत नाही.
हे पहा, केजच्या प्रकरणामध्ये अन्यायाची आगळीक झालेली आहे, अन्यायाची आगळीक झालेली आहे आणि त्या कुटुंबाची किंवा त्या व्यक्तीची आर्त किंकाळी बनण्याचं काम आम्ही करीत आहोत.